हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, मस्तपैकी आजचा मेनू ठरवलेला आहे वरण भात आणि अंडा भुर्जी. तर त्याच्यासाठीच आहे ना मी लसूण सोलते आहे आणि तुम्ही बघू शकता की कुकरला एका बाजूला शिट्ट्या होत आहे. तुरीची डाळ शिजत घातलेली आहे. तर छान मस्तपैकी तुरीचं वरण कसं करते, अंडा भुर्जी कसं करते ते तुम्हाला मी थोडंसं दाखवणार तर आहेचच. तर लगेचच हे आलेले आहे, तर त्यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे. तर चहा घेण्याची तलफ येते, थोडीशी थंडी अजूनही आहे. तर मग मस्तपैकी आता स्वयंपाकाला लागते आहे. आणि स्पर्शूची आणि माझी बघा कशी मस्ती चाललेली आहे. स्पर्शू खूप मस्ती करते.
गंदू तू गंदू तू गंदू गंदू बाबू गंदू बाबू गंदू बाबू गंदू बाबू. बस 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 बस.
स्पर्शू ना सध्या असं झालेलं आहे, एकदम बारीक बारीक वस्तू शोधते, खूप लक्ष द्यावं लागतं. तिचे बाबा चहा घेत होते, चहा बिस्किट घेत होते, तर तिला दिलेला आहे आणि मस्तपैकी चहा बिस्किट खाते. एका बाजूला मी वरणाचं सामानही तयार केलेलं आहे. लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, हिंग, कोथिंबीर आणि आपलं तुरीची डाळ जी आहे ती छान मस्तपैकी टोमॅटो घालून शिजवून घेतलेली आहे. आणि एका बाजूला फोडणीही तयार द्यायला सुरुवात केलेली आहे. जिरं आणि मोहरी छान तेलामध्ये तडतडल्यानंतर लसूण घालून छान परतून घ्यायचं, त्याने ना वरणाला स्वाद छान येतो. त्यानंतर हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि कढीपत्ता, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि चिमूटभर हिंग घालायचा, त्यानेही वरणाला छान स्वाद येतो. आणि त्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये टाकलेल्या जिन्नस. आणि आपण जे तुरीचं वरण शिजवून घेतलेलं आहे ते तुरीचं वरण याच्यामध्ये ॲड करायचं. मस्तपैकी जास्त पाणी घालायचं नाही. जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं घट्ट झालेलं आहे तर फक्त जे कुकर आहे त्याचं पाणी थोडंसं त्याच्यामध्ये मिसळून आणि तेवढंच पाणी टाकायचं. वरतून कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्तपैकी वरण उकळी येऊ द्यायची. सुंदर असं चविष्ट चवदार तुरीचं वरण 1-2 उकळी झाल्यानंतर गॅस बंद करून त्यामध्ये मीठ घालायचं, तयार झालेलं आहे. लागलीच अंडा भुर्जी पण करायला घेतलेली आहे. कांदा चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, जिरे मोहरीची फोडणी छान मस्तपैकी परतून घ्यायचं. आणि अंड्याची चटणी करताना किंवा अंड्याची भुर्जी करताना कांदा हा कचकच लागला नाही पाहिजे, त्याच्यासाठी व्यवस्थित तो मोठ्या फ्लेमवर भरपूर तेलामध्ये परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, घरी मसाला असेल तर तो, आणि मी एव्हरेस्ट मटन मसाला टाकलेला आहे. आणि छान कढीपत्ता वगैरे टाकून परतून घेतल्यावर अंडे टाकायचे. अंडे टाकल्यानंतर फोडून त्या गॅस हा कमी करायचा आणि कमी गॅसवरच ही चटणी व्यवस्थित परतून होऊ द्यायची. त्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार आणि व्यवस्थित परतत राहायची.
तर छान अशी आपली अंडा भुर्जी मस्त लालसर आणि बारीक सगळ्यात महत्त्वाचं रेडी झालेली आहे. कारण ते क्लम्स जे असतात ना ते असे जाड जाड आणि मोठे मोठे राहिले का ते खावेसे वाटत नाही आणि बघूनच कसं तरी वाटतं. तर थोडीशी अशी लालसर ऑरेंज अशी चटणी असली ना तर मग खायला मज्जा येते. आणि इथे बघू शकता तुम्ही वरण झालेलं आहे आणि भाताचा कुकर मागे ठेवलेला आहे. तर वरण भात, चपात्या आणि अंडा भुर्जी असा आजचा मेनू होता. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो आणि आमच्यामध्ये स्पर्श पण जेवण करेल आणि मग शेवटी तिचं जेवण असेल. तर तुम्हाला दाखवते मस्तपैकी लज्जतदार छान अशी तोंडाला चव येईल अशी अंडा भुर्जी तयार झालेली आहे. अंडा भुर्जी रेडी झाली आहे. कसं समजायचं हे बघा, त्याला आहे ना असं तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटलं की समजायचं अंडा भुर्जी रेडी झालेली आहे. तर ना स्वयंपाक रेडी झालेला आहे. स्पर्शूला आणि किट्टूला बोलवायला आले होते. किट्टूचा चाललेला होता अभ्यास आणि स्पर्शू तिच्या अवतीभोवती खेळते. स्पर्शू फार हुशार आहे, तिला कंटाळा आला ना की लगेच ओरडायला सुरुवात करते, रडायला सुरुवात करते, म्हणजे मला ह्या बेडरूममध्ये राहायचं नाही. आणि ना खरं तर ना स्वयंपाक झाला पण म्हटलं चला थोडीशी झाडझूड पण करून घेऊन. ती काय करते नुसते मध्ये मध्ये येते. तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल माझा, काही काम करत असलं का सगळ्यात पहिले तिचं काम असतं आणि काहीतरी उद्योग करत बसते. आपण घड्या मारल्या घड्या मोडायच्या, त्याच्यानंतर ट्रॉलीमध्ये भांडे लावत असले तर भांडे काढायचे, तर काही ना काही काही ना काही तिचं चालूच असतं. आता जेवायला जरी बसलो ना आम्ही त्या ताटामध्ये हात टाकेल तर सतत तिचं ए दीदी लागेल तिला, नको ते नको त्याच्याबरोबर खेळू. मग काय करते किट्टू वरती बसते अभ्यासाला, म्हणजे मग तिच्या बुक्सने किट्टू अभ्यासाला जरी बसली ना तरी तिचे सगळे बुक्स ओढेल, त्यांना फाडेल, काहीतरी करेलच, असे तिचे सारखे उद्योग चालू असतात. आणि मग की माया म्हणते आईला सांग ना गं, पण मग तिला जास्त काही समजत नाही. मग त्याच्यामुळं मग तिला समजून सांगावं लागतं की जाऊ दे बेटा, ती छोटी आहे, समजून घेतोच म्हणून असं. आणि ती जिथे गेली ना, तिने जी वस्तू घेतली ना ती वस्तू ती तिला तिथे जायचं असतं आणि ती वस्तू घ्यायची असते. आता ती तिथे ना तिचे बुक्स काहीतरी बघते तर ही आहे ना तिथं आजूबाजूला मस्तपैकी, आणि तो टेबल तिने सरकवून दिलेला आहे, त्या टेबलच्या भोवती गोल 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 फिरते, है की नाही स्पर्शू? हे बघा स्पर्शू आणि तिला व्हिडिओचं फार समजतं, बोलायला लागले का मस्तपैकी हसते. चोर बघा कसं लपून बसलं बघा. किंवा जिथं गेले ना तिथं तिला जायचं असतं, तिच्याबरोबर मस्ती करायची असते, आहे की नाही? हां चला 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 चला. बघा कशी लोटते तेव्हा, ते बघा कशी लोटते, तिची तीच खेचते तेव्हा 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 कशी लोटते. <laughs> के लोट लोट लाव त्याच्या त्याच्या जागेवर लाव. हं, कर दीदी, तिला हेल्प कर. हा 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 दीदी जे करेल ना तेच, त्याच्यातच तिला इंटरेस्ट आहे. दीदीचं चाललेलं आहे ड्रॉइंग. बघा तिच्यावर कसं दादागिरी चालली. काही दादागिरी नाही करायची.
तर आज आहे ना तिने एक नवीनच पराक्रम दाखवला. आम्हाला विशेषच वाटलं. ती सोप्यावर डायरेक्ट चढायचा प्रयत्न करत होती आणि एखादी गोष्ट मनामध्ये जर ठरली ना तिने तर त्याची प्रॅक्टिस करूनच राहते. अचानक वरती चढली ते तिच्या लक्षात आलो, परत खाली उतरली ना. आता बघा तिचा प्रयत्न चालू आहे वरती चढण्यासाठी आणि मला खूप आनंद होतोय की पहिल्यांदा करताना ही गोष्टी मी व्हिडिओमध्ये कॅप्चर करते. बघा तिने शेवटी तिच्या बाबांना उठवून दिलं तिथून, पण तिचा प्रयत्न काही सुटेना, ती प्रयत्नच करते वरती चढण्यासाठी. हे बघा तिचं चाललेला आहे वरती चढण्याचा प्रयत्न आणि ती सक्सेसफुल झालेली आहे आणि हसते बघा किती छान. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.